नमस्कार मंडळी, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि काल आपण निघालो अलिबागसाठी, कारण उद्या आपल्या एकविराईची पालखी आहे. तर आपल्याबरोबर राहुल आहे, तेजू आणि नितेश आहे आणि सिद्धू आहे आपला आत्मीचा पोरगा, आणि अजून एक माणूस संध्याकाळी आपल्याला जॉईंट होईल. तर आता आपण आलेलो आहे रामेश्वर रामेश्वरम मंदिराच्या इकडे. तर जाऊया आता आतमध्ये. ही आपली का ही आपली गाडी आहे, या गाडीने आलो आपण. रात्री काय ब्लॉग वगैरे करायला काय भेटला नाही, कोणीच नाही केला, राहुलने पण नाही केला, सिद्धूने चालू केलेली. सिद्धूचा पण मस्त ब्लॉग चालू आहे, कारण सगळे थकलेले त्याच्यामुळे कोणीच ब्लॉग चालू नाही केला, फक्त सिद्धूनी चालू केलेला, मी आणि राहुलने नाही. तर जाऊया आतमध्ये आपण. मस्त पाणी पण आहे, तलाव आहे बाजूलाच. दर्शन वगैरे झालेलं आहे, आता आपण जाणार आहे रेवदांड्याला. तर आता पाऊस पण थोडा थोडा चालू आहे, मस्त पोरं पण मजा करतात इकडे पोहून वगैरे. तर जाऊया आता आपण त्या गाडीने पुढे. चला मंडळी, आलेलो आपण आता रेवदांडा बीचवर. मस्त एकदम क्लायमेट पण मस्त आहे, थोडा पाऊस रिमझिम रिमझिम चालू आहे. आपल्याला जायचं त्या साईडला, पुढे त्या साईडला दिसत असेल समोर, तिकडे जायचं आता आपल्याला. पण बीचवर पण आलो. चला मग जाऊया थोडा बीच वगैरे पुढे, फोटो वगैरे काढूया. जाऊया आपण पुढे आता. बघतोय बघा, पे पार्किंग आहे. हे बघा कशी चोरांसारखे बघताय बाहेर. बंद आहे रेवदंडा फोर्ट, पण मस्त तोफा वगैरे आहेत, मस्त वाटतं एकदम. त्या साईडला बीच आहे, पलीकडच्या साईडला.
हे बघा इथं काय आहे, हा विषय काय आहे?
आतमध्ये जाऊ ना उगाचच.
हा बघा, हा बेकार माणूस आहे जाम, कुठं चाललाय बघा. कारण काही कारणास्तव फोर्टची एंट्री बंद केली आहे बघा. इकडनं एंट्री आहे फोर्टची. तर म्हणजे हा बघा वरती चढला व्हिडिओ व्हिडिओ घेण्यासाठी. तर काही कारणास्तव फोर्ट बंद आहे. हे बघा ती एंट्री आहे तिकडनं, इकडे आतमध्ये जायला. हे बघा वरती चढून बघतायत. मस्त हा फोर्ट. हा फोर्ट त्या साईडनं दिसतं, मगाशी मगाशच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. तिकडनं दिसतोय हा वरचा टोक ते मस्त. चला आता बघूया कुठं जायचंय ते. हाय मस्त.
पण तो हल्ला बंद. माल एक्सपोर्ट इथले व्हायचं बरोबर म्हणतो ना, सगळा माल इथे यायचा, बोटी लागायच्या.
तर मंडळी पाणी बघू शकता. आणि मंडळी ही भिंत बघू शकता तुम्ही, ही भिंत खूप व्हायरल आहे. खूप आगरी कोळी सॉन्ग मध्ये तुम्ही बघितलं असाल ही भिंत. हे बघा मस्त आहे एकदम फोर्ट वगैरे आलं थोडं आईस्क्रीम खायला बघू शकता. आईस्क्रीम खाऊ आणि जाऊ आता घरी आपण. परत उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. तर आज आज ब्लॉग जास्त काय दाखवायला भेटणार नाही, जेवढं फिरलं तेवढं दाखवलं थोडंसं, कारण झोप वगैरे होती थोडीशी. त्यामुळे आजचा ब्लॉग आपल्याला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता भेटू डायरेक्ट उद्या आपण एकविरेच्या पालखीला. उद्या मजा मस्ती पण होणार आणि निखिल पण आला आहे, ते उद्या भेटू आपण त्याला. परत उद्या वाजवणार पण आहे आपण पालखीला. तर भेटूया त्याला उद्या आता. तोपर्यंत शुभरात्री.